सकाळी 9 पूर्वी शाळा भरवणाऱ्या शाळांवर कारवाई होणार का? अरविंद देशमुख. चौथीपर्यंतच्या शाळांचे वर्ग सकाळी 9 नंतर भरवावेत असा आदेश जिल्हा शिक्षणाधिकाऱ्यांनी जारी केला आहे. विद्यार्थ्यांना अपूर्ण झोपेमुळे होणारा त्रास, मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर होणारे दुष्परिणाम टाळण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. मराठा महासंघाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र देशमुख यांच्या पाठपुराव्यानंतर हा निर्णय अंमलात आणण्यात आला. शासनाने यापूर्वी 8 फेब्रुवारी 2024 रोजी अशा प्रकारचे आदेश जारी केले होते. मात्र अंमलबजावणी होत नसल्याने महासंघाने तीव्र नाराजी व्यक्त करून शाळा प्रशासनास हा निर्णय शाळा प्रशासन या निर्णयास जुमानत नसल्याचे चित्र यावेळी दिसून आले. सोमवारी अरविंद देशमुख यांनी शहरातील विविध शाळांना भेट देऊन शाळा प्रशासनाला पुन्हा एकदा निवेदन सादर केले. आता शिक्षण विभागाने सर्व शाळांना सकाळी 9 पूर्वी वर्ग न भरवण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. आदेशाचे उल्लंघन करणाऱ्या शाळांवर कठोर कारवाई करण्यात येईल असेही सांगण्यात आले होते. परंतु प्रत्यक्षात शिक्षण विभागाचा याकडे कानाडोळा होत आहे असा प्रश्न आता निर्माण झाला आहे.
या ठिकाणी गोल्डन जुबली इंग्लिश स्कूल येथे जे शासनानं निर्णय काढलेला आहे, लहान मुलांची शाळा सकाळी 7 ऐवजी 9ला झाली पाहिजे, या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी येथील मुख्य कार्यकारी अधिकारी यांनाही दिले, शिक्षण विभाग, प्राथमिक विभाग व माध्यमिक विभाग या दोघांनाही दिले. आणि दोन्ही शिक्षण अधिकाऱ्यांनी सर्व जालना जिल्ह्यातील शाळांना तसे निर्देशही दिले, परंतु अद्यापही भरपूर शाळांनी त्याची अंमलबजावणी केली नसल्याने आज आम्ही गोल्डन जुबली शाळा येथे मराठा महासंघाच्या वतीने काही पालकांना सोबत घेऊन विनंतीपूर्वक निवेदन देण्यासाठी आलो असता येथील स्टाफने आम्हाला सरळ सांगितलं की आम्ही तसे निवेदन स्वीकारू शकत नाही, आम्हाला ईमेल करा. आता ईमेल आणि ह्या गोष्टी आम्हाला काही माहीत नाही, काही इमर्जन्सी असलं तर त्यांनी निवेदन स्वीकारायला पाहिजे होतं, अशी आमची त्यांच्याकडे विनंतीपूर्वक मागणी आहे.
त्यांनी काय कारण दिलंय की कशामुळे हे होत नाही, चालू करा.
तसं कुठलंही कारण द्यायला त्यांनी नकार दिलेला आहे. जे काय तुमचं म्हणणं आहे ते ईमेलवर आम्हाला पाठवा, आम्ही तुम्हाला उत्तर देऊ.
पुढची भूमिका काय राहणार?
पुढची भूमिका यांचे जे कंट्रोलिंग पॉवर असेल, माध्यमिक विभागाच्या शिक्षण अधिकारी माननीय मंगल मॅडम धुपे यांना काल बोलणं झालं, याआधी निवेदनही दिलं, तर ते त्यांचं आज आम्ही त्यांना जाऊन भेटणार आहोत, त्यांनाही निवेदन देणार आहोत की आपले जे अधिकारी आहे संबंधित जे शाळेसाठी दिलेले त्यांच्या मार्फत ही चौकशी झाली पाहिजे. ही 7 ऐवजी 9ला जी शासनानेच ठरवलेला वेळ आहे त्या वेळेनुसार शाळा भरली पाहिजे, जेणेकरून लहान मुलांच्या थंडीमुळे जे आरोग्यास धोका निर्माण होत आहे, मानसिक ताण येत आहे, झोप व्यवस्थित होत नाही, असे बरेचसे रुग्ण महाराष्ट्रामध्ये आढळल्या कारणाने शासनाने हा निर्णय घेतलेला आहे आणि शासनाचाच निर्णय यांनी पाळला पाहिजे. शिक्षण विभागाच्या आदेशाला यांनी केराची टोपली दाखवली नाही पाहिजे. म्हणून या प्रामाणिक हेतूने विद्यार्थ्यांच्या हितास व पालकांच्या मागणीनुसार सामाजिक कार्यकर्ता म्हणून आम्ही या ठिकाणी विनंतीपूर्वक निवेदन द्यायला आलेलो आहे. यानंतरही जर आमच्या विनंतीला मान नाही दिला तर आम्ही लोकशाही मार्गाचा अवलंबन करीत वेगळ्या पद्धतीनं शिक्षण विभागाला धारेवर धरू.
आमचं निवेदन आहे की मुलांना सकाळी 6 वाजता उठावं लागतं, त्याच्यामुळं त्यांना खूप परेशानी होती. तर 9 वाजता शाळा करावं, त्यांचं टिफिनचा प्रॉब्लेम येतं आणि त्यांचा मग टिफिन नाही दिलं तर मग शाळेत मग त्यांना बोलतात की टिफिनसोबत घेऊन या. तर इतकंच निवेदन आहे की 9 वाजता शाळा करावी.
काय नाव आपलं? नाव काय आपलं नाव?
सुनील अशोक टिपरा.